त्या बैलाच्या पोळ्यावर सुद्धा अक्षरं लिहिली होते, पन्नास खोके एकदम ओके. आता काय सांगावं तुम्हाला, ही ही अवस्था आहे. या याच्यामध्ये बेकायदेशीर आहे आणि नैतिकदृष्ट्या सुद्धा चुकीच्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं राजकारण केलेलं आहे, हे लोकांना माहिती आहे, जाणवलेलं आहे आणि महाराष्ट्राला ते मान्य नाहीये. त्यानंतर सुद्धा ज्या, ज्या पद्धतीनं जाऊन मिळाले, राष्ट्रवादीची फोड करून खरी राष्ट्रवादी खरी शिवसेना हेच हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने जाऊन मिळालेत आणि ती सगळी नामावली तिथं तयार झाली, सगळ्यांच्या चौकशा थांबाव्या म्हणून आणि जम सत्ता मिळावी म्हणून ते सत्ता लोलूप होऊन गेलेले. ही ही परिस्थिती बिलकुल महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही, हे सरकार मान्य नाही, हे बेकायदेशीर सरकार हे जनतेचं मत आहे. आपल्याला जावं लागेल, सांगावं लागेल आणि आपल्याला आणखी जनतेबरोबर घ्यावं लागेल. ही जबाबदारी आपल्याला पुढच्या ज्या कालखंडापर्यंत निवडणूक आहे त्यापर्यंत पार पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची सांगेल. या सरकारचा कारभार ज्या पद्धतीने ते बेकायदेशीर आहे तसा बेकायदेशीर कारभार चाललेला आहे. शांतता सुव्यवस्थेचं वाटोळं झालेलं आहे.